नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxminchya pavlanni या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की रागावलेल्या आता अद्वैतला मात्र कला मनवण्याचा प्रयत्न करते, म्हणून त्याच्यासाठी त्याचे आवडीचे थालीपीठ बनवते आणि ती रूममधनं निघून जाते. परंतु ती तिथूनच लपून बघत असते. ती गेल्याचा फायदा घेऊन लगेचच आता अद्वैत ते थालीपीठ खातो आणि हे बघून मात्र ती पुन्हा आत येते, तर तो पटकन घाईघाईने प्लेट बाजूला ठेवतो. त्यामुळे ती म्हणते की असं कशाला करतो आहे, एका वेळेस एकच काम कर ना, एक तर थालीपीठ तरी खा नाहीतर भाव तरी खा. त्यानंतर ती म्हणते मी माझं नातं मनापासून जोडून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर ती निघून जाते. इकडे अद्वैत मनाशी म्हणतो जसं काही मीच नातं तोडायला निघालेलो आहे असंही मला सुनावून गेले आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रोहिणी म्हणते माझ्या प्लॅननुसार सगळं होईल आणि इकडे कला आणि आजोबा बोलत असतात तेव्हा अद्वैत जोरात ओरडत येतो की तुला एवढी अक्कल नाही का, गिझरचं बटन सकाळपासून चालू आहे. आणि तेवढ्यात सरोज त्या बटनाला हात लावायला जाते आणि तिला विजेचा शॉक बसतो, त्यामुळे ती जोरातच तिथे कोसळते आणि इकडे अद्वैत मात्र आता खूप घाबरतो आणि आता कलालाही टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.